सांगलीच्या आटपाडीमध्ये सकल ओबीसी समाजानं मोर्चा काढला. आंदोलकांनी यावेळी इंदापूरमध्ये आमदार गोपीचंद पडळकरांवर झालेल्या हल्ल्याचाही निषेध व्यक्त केला. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातले सर्व व्यापार व्यवहार कडकडीत बंद ठेवण्यात आले. माळशिरस तालुक्यातील पिलीव गावात दूध उत्पादकांनी रास्ता रोको केला. दुधाचे दर पडल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. मात्र दूध खरेदी संघ जाणून बुजून दर पाडून शेतकऱ्यांना वेठीस धरतंय असा आरोप करत शेतकऱ्यांनी सातारा पंढरपूर मार्ग रोखून धरला. पिंपरी चिंचवडमधील रावेतच्या मेट्रो इको पार्कला वाचवण्यासाठी स्थानिकांनी एकजूट केली आहे. हा पार्क निवडणूक आयोगाला हस्तांतरित करण्यात आलाय. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं पार्कला टाळं ठोकण्यात आलंय. पार्कमधील 250 दुर्मिळ जातीच्या 1000 वृक्षांचं भवितव्य धोक्यात आलंय. स्थानिकांनी या निर्णयाला विरोध केलाय. रायगडच्या खारेपाट भागातल्या नागरिकांचं हेटवणे धरणाच्या पाण्यासाठी उपोषण सुरू.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
आंदोलकांनी रात्री जलसंपदा विभाग आणि राज्य सरकारला श्रद्धांजली वाहत निषेध केला. यावेळी आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी परिसरातील नागरिक, महिला, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूर विभागातील तब्बल 16 साखर कारखान्यांचं क्षमतेपेक्षा कमी गाळप झालंय. यंदा 15,000 मजूर कमी आल्यानं जिल्ह्यातील साखर कारखानदारांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. रोज सरासरी 60,000 टनापेक्षाही कमी गाळप होतंय. गूळ उत्पादनामध्ये देशात अग्रेसर असलेल्या कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीला यापूर्वी GI मानांकन दिले. त्यासाठी कार्यक्षेत्रातील गूळ उत्पादक शेतकऱ्यांची गुणवत्ता वाढावी याकरता शेतकऱ्यांनी सहमतीपत्र देण्याचा निर्णय कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीनं दिलाय. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध माळेगाव यात्रेच्या ठिकाणची 160हून अधिक अतिक्रमणांवर हातोडा मारण्यात आलाय. गेल्या काही वर्षात मंदिरासमोर आणि परिसरात तब्बल 160 दुकानदारांनी अतिक्रमण केलं होतं. मोठ्या पोलीस बंदोबस्तात सर्व अतिक्रमण हटवण्यात आलं.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee 24 Taas.